Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
सर्टिफिकेट तर मिळणारच, पण त्याबरोबर जॉब आणि नॉलेज पाहिजे असेल तर फक्त स्टॉर्म सॉफ्ट्स मध्येच.
कोडिंग शिकायचं आता सॉफ्टवेअर कंपनीत. Admission open for all computer courses.
ना शिक्षणाची अट, ना वयाची अट. कोल्हापूर जिल्ह्यातील एकमेव सॉफ्टवेअर कंपनी जी कोडिंग क्षेत्रातील सर्व कोर्सेसचे ट्रेनिंग देते. Be job ready for on campus as well as off campus in the field of IT sector.
एकमेव कोडिंग क्षेत्रातील software company.
Quality certificate.
Computer कोर्सेससाठी मी जॉईन केले.
Stormsoft Technology.
Address: Ratna Plaza Building, Amrai Road, Mahasatta Chowk, Ichalkaranji.
Ichalkaranji Kagwade मळा परिसरात बंद घराचे कुलूप तोडून 35 तोळे सोने व दीड लाखाची रोकड लंपास. कागवाडे मळा परिसरात बंद घराचे कुलूप तोडून चोरट्यांनी तब्बल 35 तोळे सोन्याचे दागिने आणि दीड लाखाची रोकड लंपास केली. 3च दिवसांपूर्वी चोरट्यांनी सांगली रोड परिसरात बंद घराचे कुलूप तोडून 3.5 लाखाचा ऐवज लंपास केला होता. शहर परिसरात वारंवार चोरीच्या घटना वाढत असल्याने नागरिकांच्यात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. कागवाडे मळा परिसरातील लायन्स ब्लड बँकेसमोर अरविंद काबरा हे कुटुंबासह राहण्यास आहेत. हे सर्वजण देवदर्शनासाठी गेल्याने घरी कोणी नव्हते. रविवारी सकाळी काबरा यांच्या नातेवाईकांना काबरा यांच्या घराचे कुलूप तोडण्यात आल्याचे निदर्शनास आले. नातेवाईकांनी तातडीने काबरा त्यांच्याशी संपर्क साधत झाल्या प्रकाराची माहिती दिली. काबरा कुटुंबीय सकाळी घरी परतले. त्यांनी घरात पाहणी केली असता मंगळसूत्र, गंठण यासह सोन्याचे 35 तोळ्याचे तसेच चांदीचे दागिने आणि सुमारे दीड लाखाची रोकड लंपास झाल्याचे निदर्शनास आले. घटनेची माहिती मिळताच गावभागचे पोलीस निरीक्षक प्रवीण खानापुरे यांच्यासह पथक धाव घेऊन पाहणी केली. श्वान पथक, ठसे तज्ज्ञांनाही पाचारण करण्यात आले होते. शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.